नमस्कार, माझे नाव दिव्या भरत जाधव, नाईन्थ क्लासमध्ये शिकते. मातोश्री पार्वती पाळवदे माध्यमिक विद्यालय सिंगारवाडी येथे माझं शिक्षण पूर्ण होत आहे. विकसित भारत अंतर्गत केलेली योजना जल. मानतात की जल हेच आपले जीवन आहे. मानवाच्या मानवाच्या जीवनासाठी पाणी हे प्राणवायूप्रमाणेच अत्यावश्यक घटक आहे. पृथ्वीवर सुमारे एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे, परंतु त्यातील सत्त्याण्णव टक्के पाणी खारट असून केवळ तीन टक्के पाणी गोड आहे. त्यातीलही मोठा हिस्सा बर्फाच्या थरात व हिमनद्या यामध्ये साठवलेला आहे. त्यामुळे माणसाच्या वापरासाठी उपलब्ध असलेले पाणी अत्यल्प आहे. म्हणूनच आज पाणी वाचवा ही घोषणा केवळ घोषवाक्य न राहता जीवनमरणाचा प्रश्न ठरला आहे. पाण्याचे महत्त्व ओळखायचे असेल तर पाणी हे जीवनाचे मूलभूत तत्त्वच आहे. शेती, उद्योग, पिणे, स्वयंपाक, स्वच्छता, वीज निर्मिती, औषध निर्मिती, वाहतूक अशा असंख्य क्षेत्रात पाण्याचा वापर होतो. शेतकरी आपल्या शेतकरी आपल्या पिकासाठी पाण्यावर अवलंबून राह आहे. शहरी लोक रोजच्या जगण्यात पाण्याशिवाय एक क्षणही राहू शकत नाहीत. एखाद्या दिवशी पाणी पुरवठा बंद झाला तर त्याची झळ प्रत्येकाला सहन करावी लागेल आणि हे सर्व न होऊ द्यायचं म्हणजे पाणी वेस्ट न न जाता त्याचं काहीतरी उपयोग करावं लागते. नाले, बंदर ह्याच्यातले पाणी जश खूप असे वेस्ट होत आहे. म्हणून पाणी वेस्ट न जाऊ देता घर बांधकाम करण्यासाठी नाल्यातलं पाणी आपण उपयोगात आणू शकतो. तिथून प्लाय पाईपलाईन करून आपण घरासाठी ते पाणी यूज करू शकतो. पाणी पिण्याचे पाणी न यूज करता आपण वेस्ट जाणारा पाणी घराच्या बांधकामासाठी यूज करू शकतो. असे छोटे मोठे काम करून पाणी आपलं खूप असं बचत होईल. धन्यवाद.